नमस्कार. तुम्हाला दिसतच असेल, मी इथे मार्किंग लिहिलेलं आहे. जे आत्ताच परीक्षा झाली 10वीची SSC बोर्डची, 17 तारीखला परीक्षा संपली आहे सोमवारी. आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन काय दिले होते विद्यार्थ्यांना आणि मी पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी असाच इम्पॉर्टंट क्वेश्चन सगळ्या विद्यार्थ्यांना देणार आहे. जर बघितलं तर मराठीमध्ये बघितलं तर 58 मार्काचा पेपर विद्यार्थ्यांना आला 80 पैकी. इंग्लिशमध्ये बघितलं तर 62 मार्क्सचा पेपर आला 80 पैकी. मॅथ्स 1, मॅथ्स 2 कंबाईन केलं तर आपण 76 मार्क्सचे क्वेश्चन त्यांना दिले होते ऑलरेडी 80 पैकी. सायन्स 1, सायन्स 2 बघितलं तर 78 मार्क्सचे क्वेश्चन दिले होते 80 पैकी. सोशल सायन्स म्हणजे हिस्ट्री, जॉग्राफी, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचा 79चा पेपर आलाय. आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन दिले त्यापैकी. सगळे पेपर जर बघितले तर 80 पैकी आहे. मॅथ सायन्स जर कंबाईन बघितलं तर जवळपास आपण 96 टक्क्याचा पेपर ऑलरेडी विद्यार्थ्यांना दिलाय. मॅथ, सायन्स, इंग्लिश जर बघितलं तर जवळपास 90 टक्क्याचा पेपर आपण ऑलरेडी विद्यार्थ्यांना सांगितलं होता की हे क्वेश्चन इम्पॉर्टंट आहेत, हे करून जावा. आणि ओव्हरऑल जर सगळे विषय बघितले तर 88.25%चा पेपर ऑलरेडी विद्यार्थ्यांना माहीत होता. आणि असं नाहीये की बाबा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत हे आपण पेपरच्या आदल्या दिवशी दिले. हे पेपरच्या आदल्या दिवशी न देता आपण जवळपास 25 जानेवारी पासून 30 जानेवारी पर्यंत विद्यार्थ्यांना इम्पॉर्टंट क्वेश्चन देत होतो. त्याबरोबरच आपण काय केलंय, आपल्या जे क्लासेसचे 5 सराव प्रश्नपत्रिका मी स्वतः काढल्या होत्या, मॅडमनी स्वतः काढल्या होत्या, त्या प्रश्नपत्रिका आपण युट्यूबच्या चॅनलमध्येही टाकल्या होत्या. त्यातले बरेचसे प्रश्न विद्यार्थ्यांना आलेले आहेत. जर विद्यार्थ्यांनी पद्धतशीररित्या, व्यवस्थितरित्या, डिसिप्लिनने जर अभ्यास केला असेल, जे इम्पॉर्टंट क्वेश्चन दिलेत ते क्वेश्चनचा जर अभ्यास केला असेल तर विद्यार्थ्यांना 90 टक्केच्या पुढे जायला काही हरकत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो, जर बघितलं तर 10वी एक गुगली बॉल जो टाकतात क्रिकेटमध्ये तसा एक 10वी आहे. जर मॅथ्स 1, मॅथ्स 2 आणि सायन्स 1चा जर पेपर बघितला, सगळे क्वेश्चन तुमचे PYQ चे होते. PYQ म्हणजे previous year question paper. Science 2 ला बोर्डाने काय केलं, गुगली टाकलं. सायन्स 2 चा जो पेपर होता तो पेपर PYQ वरती डिपेंडच नव्हता. PYQ चे ठराविक क्वेश्चन त्याच्यामध्ये होते, बाकी सर्व क्वेश्चन्स इतर होते जे वेगळे होते. त्यामुळे सायन्स 2 चा पेपर बऱ्याच जणांना अवघड गेला असेल. बघा, आपण जे काय हे काम केलेलं आहे ते युट्यूबच्या चॅनलमध्ये हार्डली 5 मिनिटाचा व्हिडिओ टाकलाय, जो उत्तरपत्रिकेसोबत प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. प्लस विद्यार्थ्यांना तर ऑलरेडी जानेवारी महिन्यातच प्रश्न माहीत होते. सगळ्यांनी चांगला अभ्यास केला असेल, रिझल्टच्या वेटिंगमध्ये आहे. मे महिन्यामध्ये रिझल्ट लागेलच, 15 मेच्या आधीच लागेल रिझल्ट अशी अपेक्षा आहे. सर्व विद्यार्थ्यांना पुढील भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.